नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खबर Lite YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा सध्या अतिशय गंभीर आणि संवेदनशील मुद्दा बनलेला आहे. बँकांना कर्जवसुली हवी आहे, शेतकऱ्यांना नवीन कर्ज हवं आहे. खरीप हंगाम जवळ येतोय आणि कर्जाशिवाय शेती कठीण होणार आहे. परंतु सरकार आणि विरोधक दोघेही यावर ठोस निर्णय घेताना दिसत नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधित सविस्तर चर्चा करूया आणि जाणून घेऊया की येत्या काही दिवसांमध्ये मोठी घोषणा होणार आहे का. म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सरकारने निवडणुकापूर्वी पूर्ण कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या घोषणा केल्या होत्या, परंतु आजपर्यंत कर्जमाफी संदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतला गेलेला नाही. शेतकऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. सरकारकडून वारंवार आश्वासनं दिली जात आहेत, परंतु ठोस निर्णय आणि अंमलबजावणी मात्र होताना दिसत नाही. याचवेळी विरोधक देखील या मुद्द्यावर आवाज उठवताना फारसा गंभीर दिसत नाही. सुधीर मुनगंटीवार हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा देत आहेत. ते सरकारच्या विरोधात सतत आवाज उठवत आहेत. परंतु जर इतर पक्षांनी आणि आमदारांनी एकत्रित प्रयत्न केले तर हा मुद्दा अधिक गंभीरपणे चर्चेत आला असता. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा फक्त सरकारचा मुद्दा नाही, तर सर्व लोकप्रतिनिधी आणि विरोधकांचा देखील तेवढाच जबाबदारीचा मुद्दा आहे. जर सरकारने वेळीच निर्णय घेतला नाही तर खरीप हंगाम आणि बँकिंग व्यवस्था यांना मोठा फटका बसू शकतो. 31,000 कोटी रुपयांची थकबाकी फक्त जिल्हा बँकांचीच आहे. इतर राष्ट्रीय बँकांच्या मोठ्या कर्जाची वेगळीच गणितं आहेत. पीक विमा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासाठी आवश्यक निधी मिळालेला नाही. शेतकऱ्यांसाठी अनेक अनुदाने रखडलेली आहेत. 10 मार्च रोजी कर्जमाफी जाहीर होईल असं सांगितलं जात आहे, परंतु इतक्या मोठ्या निधीची तरतूद होईल का यावर मात्र शंकाच आहे. जाहीर केली तर ती अंमलात येईल का हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होईल की नाही याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. तुमच्या मते सरकार खरंच कर्जमाफी करेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जर यासंबंधी तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी त्याची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला नक्की Subscribe करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.